काही सुधारणा आहे का? मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक आहे पंच्याहत्तर गाडी. आवक ही मागील आठ. मित्रांनो, नाफेडचा कांदा जो मित्रांनो नाफेडचा कांदा जो बांधणार आहे तो एवढा येण्याची शक्यता नाही, कारण नाफेडने जाहीर केला आहे की एवढा कांदा अचानक एवढा आणणार नाही, त्यामुळे अफवा उठून बाजारभावामध्ये घसरण केलेली आहे. मित्रांनो, पाहूयात गावद्यांचा निलाव चालू आहे आणि जाऊया दुसऱ्या आडतीवाल्याकडे.
साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, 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 जिके जाते तेरह, तेरह कुठे आर एस एस. हाँ, चौदह, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, अठरा.
मित्रांनो, आज बाजारभाव बाजारात काय सुधारणा, काय बदल आहे का पाहूयात. पुढे आहे दोन तीन वक्कल मोठ्या कांद्याचे, येथे सध्या निलाव चालू आहे.
अठरा अच्छा है.
अठराशे रुपये चालू आहे. एक हजार आठशे रुपये चालू आहे. कांदा पाहू शकता, दाखवत आहेत व्यापारी हातात घेऊन.
अठरा सौ, अठरा एम आर एच एस. हाँ, अठरा एकोणीस, दो हजार, दो हजार, दो हजार रुपये किती?
दोन हजार रुपये चालू आहे.
दो हजार, दो हजार, हजार किलो.
दोन हजार रुपये गेलेला आहे कांदा. पाहू शकता मित्रांनो, कांदा मोठा आहे.
हाँ बोला, हजार, ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंधरा, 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 पंधरा.
पुढे हा मीडियम कांदा निलाव चालू आहे, पंधराशे रुपये चालू आहे. नमस्कार मित्रांनो सगळ्याला, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या मित्रांनो. जुन्या कांद्याला भाव वाढून का रे भाऊ? कळोकर, जुनाच कांद्याला निलाव चालू आहे.
साडे पंधरा,
वाढेल का विचारायचं आहे का काय विचारायचं आहे तुम्हाला?
साडे पंधरा,
संतोष कळोकर, पाहूयात काय होतो, कारण निलाव हे आता सुरू झाले आहेत, त्यामुळे लगेच सांगू शकत नाही वाढला का काय आहे.
साडे पंधरा कोणा शेतकरी? साडे पंधरा
साडे पंधराशे रुपये हा कांदा गेलेला आहे.
बारा, साडेबारा, तेरा, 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 तेरा सौ,
तेराशे रुपये गोल्टी कांदा आहे चालू आहे.
तेरा सौ, तेरा सौ, तेरा सौ, तेरा सौ, ठीक है करो.
शेतकरी मित्रांनो, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. एक विनंती करतो मित्रांनो वारंवार, जेवढे तुम्ही लाईक करताल तेवढं आणखीन शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ जातो आणि शेतकऱ्यांना बाजारभावाची माहिती जी आहे ते कळते. मित्रांनो, जे आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी फोन कॉल आंदोलन सुरू केलं होतं मंत्री, आमदार, खासदार यांना, मित्रांनो या आंदोलनाला यश आलं आहे. मित्रांनो, आज या आंदोलनामुळे आज एक बैठक होणार आहे तातडीची कांदा भावासंदर्भात आणि मित्रांनो याविषयी आपण लवकरच माहिती घेणे घेऊन येण्याचा प्रयत्न करूयात.
पंधरा, सोळा,
अ, जय या मंदा संजय पटीदार अभी शुरू है तो अभी नहीं बता सकता, अभी नीलाव शुरू है.
साढ़े अठारह साढ़े अठारह बेटे, साढ़े अठारह, साढ़े अठारह, साढ़े अठारह, साढ़े अठारह जान दे, साढ़े अठारह जानते क्या जी, साढ़े अठारह. नहीं नहीं, यहाँ बीट है, इनकी बीट पर तुमको कैसे लेना? साढ़े अठारह जान दे.
संतोष कोळकर ओके देत असतो.
एकोणीस, एकोणीस, उन्नीस सौ दस, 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 उन्नीस सौ दस जान दे, उन्नीस सौ दस.
एकोणीसशे दहा रुपये चालू आहे.
आई साहब करो. हाँ, पंद्रह, सोलह, सोलह, सोलह,
एकोणीसशे दहा रुपयाने गेलेला आहे. मोठा आहे कांदा, अ, पाहू शकता कसा आहे क्वालिटी. आणि मित्रांनो वक्कल आहे सहा गोण्याचं,
हाँ, ग्यारह, बारह, तेरह,
कांदा क्वालिटी आहे. एकोणीसशे दहा गेला आहे. मित्रांनो पाहूयात आणखीन पुढे एक दोन वक्कलचा लिलाव आणि दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात आपण आता. आणि हे गोल्टी जे आहे ते अ, पंधराशे रुपयाने गेले आहे.
ये नाल बस्ता मीडियम मीडियम
मित्रांनो अ, दुसऱ्या आडतीवाल्याकडे जायचं का आपण? तुमच्यासारख्या युट्यूबरचं खरंच सपोर्ट केला अ, केला पाहिजे.
आठ सौ,
बरोबर आहे संतोष कळवकर,
आठ सौ, चार सौ,
तुमचा सपोर्ट आहे म्हणून तर आम्ही दाखवत असतो.
सव्वा चार, बीजी तीन वार, साढ़े सात, नौ, एक हजार, एक हजार, एक हजार, कोणी शेतकरी, एक हजार, आर एच एस,
सावता अनारस अ, राम राम तुम्हाला पण. एक हजार रुपयाने गेला आहे कांदा तो.
बारह, साढ़े बारह, तेरह, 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 साढ़े तेरह, साढ़े तेरह, साढ़े तेरह,
मित्रांनो कांदा हे सध्या अ, जुना आहे हा पण,
साढ़े तेरह, जाने कोणी शेतकरी,
साडे तेराशे रुपये चालू आहे.
साढ़े तेरह, साढ़े तेरह हजार करो. हाँ, पंधरा, सोलह, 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 साढ़े तेरह नहीं, सोलह,
रेट भरायला की ना वहाँ बड़े पाकिट नंबर
कोणी शेतकरी हो, माल खरा का हो?
किती
हाँ, ग्यारह, बारह, तेरह, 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 तेरह जानते, तेरह, तेरह,
मग भरायला की नाही रेट? ये कोण थोडा आणखी भैया.
तेरह, तेरह, तेरह,
थोडा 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 ना.
तेरह, कोणी शेतकरी दो कैंसिल करो.
संतोष कळवकर दिल्ली तुझा चॅनल पाहतो, ओके पाहत असतील.
हाँ, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार आरक्षण. हाँ, पाँच सौ, पाँच सौ, पाँच सौ, पाँच सौ, पाँच सौ आरक्षण.
हो, हायस्ट काय गेलं?
हाँ, सात सौ, सात सौ, सात सौ आरक्षण. एक हजार पच्चीस, पचास, एक हजार पचास, एक हजार पचास.
अमित डोके, नमस्कार तुम्हाला पण.
जान दे गुरु, जान दे. आर एच एस. हाँ, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह.
अमित डोके, आवक आहे आज पंच्याहत्तर गाडी. आवक ही मागील आठवड्यामध्ये घटलेली आहे, कारण बाजारभावामध्ये घसरण होते. मित्रांनो, जाऊया दुसऱ्या आडतीवाल्याकडे आणि पाहूया दुसऱ्या आडतीवाले काय बाजारभाव आहे. संतोष सतीश शेंडगे, आज सोलापूर बाजार एक नंबर आहे का? ओके, एकच नंबर असं विचारत आहे. एक नंबर विचारत आहे का एक नंबर आहे म्हणताय? आज सोलापूर हायस्ट मार्केट एकवीसशे रुपयांनी गेलेलं आहे. आपल्या पाहण्यामध्ये दोन हजार रुपयांनी एक वक्कल गेलेलं आहे, ते पण चार पाच गोण्याचं वक्कल होतं आणि एकोणीसशे दहा रुपयांनी गेलेलं आहे. पांढऱ्या कांदा निलाव पाहायचा का
दे सर.
मित्रांनो? जो गरव्या कांद्याचा निलाव चालू आहे, गरव्या कांदा निलाव पाहूयात. तुषार गायकवाड, पांढऱ्या कांद्याचा पण पाहूयात आपण, पुढे निलाव आहे.
डैमेज नहीं निकलता शेठ, डैमेज नहीं निकलता शेठ.
एक हजार पन्नास, ग्यारह, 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 साडे ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह, साडे अकरा, साडे अकरा, साडे अकराशे रुपये, साडे अकरा,
बोल रे, बोल रे, बोल रे.
मित्रांनो, हा गरवा कांदा आहे आणि त्यानंतर आपण पांढऱ्या कांद्याचा निलाव पाहूयात.
साडे अकरा, साडे अकरा, फुल क्वालिटी, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे,
बाराशे रुपये चालू आहे.
बाराशे रुपये, बाराशे रुपये.
हाँ, ये बोलो शेठ, ये बोलो शेठ.
ये बोलो, दो सौ, तीन सौ, साडे तीन, चार सौ, साडे चार, पाच सौ, साडे पाच, छह सौ, साडे छह, साडे छह, साडे छह, सात सौ, सव्वा सात, साडे सात, आठ सौ, सव्वा आठ, साडे आठ, साडे आठ, साडे आठ,
ए सात सौ कर. बोल रे, बोल रे पप्पू शेठ.
साडे आठशे रुपये.
मित्रांनो, गरव्या कांद्याचे चिंगडे आहे, साडेआठशे रुपयांनी गेलेले आहे. ह्या आडतीवाल्याकडे पाहूयात आपण आणि पांढऱ्या कांद्याचा निलाव पाहूयात. सतीश शेंडगे, ओके, गेला काल होतं मार्केट तेवढं, आज पण आहे असं दिसतंय. एकवीसशे रुपयापर्यंत आहे, पाहण्यात आलेलं आहे आपल्या दोन हजार एकवीसशे रुपयापर्यंत.
हो फैजल.
हो, तेराशे पन्नास रुपये चालू आहे.
चौदा पच्चीस जाते पंच्याहत्तर पंधराशे सव्वा नऊ.
चोवीस मिनिटं हो. असं आहे का? लवकर केलं ना थोडं मग.
पंधराशे साठ, पंधराशे साठ, पंधराशे साठ.
का बरं? हा राव.
हम लोग सात सौ, आठ सौ, नौ सौ, एक हजार पचास, ग्यारह.
मित्रांनो, पुढे एक नंबर क्वालिटीचा मोठा कांदा आहे, उन्हाळ कांदा आहे, त्याचा बाजारभाव पाहूयात आणि त्यानंतर आपण पांढऱ्या कांद्याकडे जाऊयात. भाव कमी आहे तरी भाव वाढला, भाव कमी आहे. राजेंद्र राऊत, अं, परवाच्या म्हणजेच मागील आठवड्या तुलनेमध्ये बाजारभावामध्ये सुधारणा आहे. आज सुद्धा बावीसशे साडे बावीसशे रुपयापर्यंत एक दोन वक्कल गेले आहेत आणि एकवीसशे रुपयापर्यंत वक्कल गेले आहेत, दोन हजार रुपयेपर्यंतही गेले आहेत. आणखीन पुढे आहे कांदा, पाहूयात त्या क्वालिटीने क्वालिटीचा जातो का दोन हजारच्या पुढे.
पंच्याहत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा
तेराशे पंच्याहत्तर रुपये गेला आहे. रामपुरेचा निलाव दाखवा. ओके दादा भोसले, रामपुरे यांचा निलाव दाखवतोच आपण दररोज. पाहूयात रामपुरे यांचा निलाव.
सव्वा नऊ, साडे नऊ, पावणे एक हजार, एक हजार कर सकते.
मित्रांनो, पण सध्या पांढरा कांदा बाजारात हवा करतोय बरं का.
एक हजार, ग्यारह, बारा, तेरा, साडे तेरा, साडे तेरा, चौदा, सव्वा, साडे पंधरा, पंधराशे रुपये, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा, पंधरा पंचवीस, पंधरा पंचवीस जाते.
शेतकरी मित्रांनो, एक शेवटची विनंती, सर्वांनी लाईक करा. जेवढे पाहताय त्यांनी पन्नास तरी लाईक पूर्ण करा.
पंच्याहत्तर भरा.
पंधराशे पंच्याहत्तर चालू आहे.
पंधराशे पंच्याहत्तर, पंधरा पंच्याहत्तर,
धन्यवाद, लाईक केलात.
पंधरा पंच्याहत्तर, पंधराशे पंच्याहत्तर रुपये, पंधरा पंच्याहत्तर, पंधरा पंच्याहत्तर, पंधराशे पंच्याहत्तर रुपये, पंधरा पंच्याहत्तर, पंधरा पंच्याहत्तर, पंधराशे पंच्याहत्तर रुपये,
पंधराशे पंच्याहत्तर रुपये. अं, दादा भोसले, आवक पंच्याहत्तर गाडी आवक आहे, आवक पंच्याहत्तर गाडी आहे, आवक घटलेलीच आहे.
पंच्याहत्तर रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये होणे, सोळाशे, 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 सोळाशे करा राहुल.
सोळाशे रुपये गेला आहे. राजेंद्र पवार नमस्कार, खूप उशीर करताय तुम्ही सध्या. मित्रांनो, अं, सध्या मार्केटमध्ये पांढरा कांदा सुद्धा भरपूर येतोय आणि पांढरा कांदा सध्या अं, आवाज करतोय. पाहूयात पांढऱ्या कांद्याचा निलाव.
सर काय
नंबर काय आपल्या?
मसीदा राम राम तुम्हाला पण. मित्रांनो, पांढऱ्या कांद्यापाशी निळा दाखवायचा होता, पण खूप गर्दी दिसते. सर का जरा
क्या माल है?
साडे तेराशे रुपयाने हा गेलेला आहे.
चलो इधर, चलो इधर, क्वालिटी क्वालिटी क्वालिटी.
पंधरा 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 सौ पंधरा सौ पंधरा सौ पंधरा साडे सोळा साडे सोळा साडे सोळा साडे सोळा सतरा सौ सतरा सौ
क्या माल है, क्या माल है,
पंधरा सतरा सतरा
क्या माल है, क्या माल है, क्या माल है, माल भारी माल है.
सव्वा सतरा.
और भारी.
सतरा सव्वा सतरा सव्वा सतरा सव्वा सतरा
दादा भोसले, तुम्हाला पण नमस्कार.
सव्वा सतरा
मित्रांनो, पन्नास लाईक पूर्ण करा. पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव सव्वा सतराशे रुपये चालू आहे.
हा सव्वा सतरा सव्वा सतरा सव्वा सतरा
माले माले क्वालिटी गेले गेले मागे
सतरा सव्वा सतरा सव्वा सतरा सव्वा सतरा सव्वा सतरा
खाली.
सव्वा सतरा
ए बाय कर, बाय कर रे.
सव्वा सतरा हा सव्वा सतरा सव्वा सतरा सव्वा सतरा सव्वा सतरा सव्वा सतरा
हो बाई, हो पोते लावा पोते.
सतरा अरे साडे सतरा साडे सतरा साडे सतरा साडे सतरा
क्वालिटी क्वालिटी.
साडे सतराशे रुपयाने अं, गेलेला आहे. पांढरा कांदा गोलटे आहे. मित्रांनो, जाऊया दुसऱ्या आडतीवाल्याकडे. मित्रांनो, सध्या पांढरा कांदा सुद्धा बाजारात भरपूर प्रमाणात येतोय आणि त्याला बाजारभाव सुद्धा अं, जास्त मिळतोय असं पाहायला मिळतंय.
मित्रांनो, आपल्याला रामपूर यांचा निलाव पाहायचा होता, पण रामपूर यांचं आवक आलेली आहे तरी निलाव झालेला नाही. पांढरा काल हायेस्ट दोन हजार पंचवीसशे गेला होता, वाटला तीन हजार पर्यंत जाईल, पण आज मार्केट डाऊन झालंय. तुषार गायकवाड, पांढऱ्या कांद्याला मार्केट अचानक वाढलं म्हणजे तीन हजार पर्यंत जाते आणि पुन्हा डाऊन होतंय पाहायला मिळतंय. परवा सुद्धा पांढरा कांदा एक नंबर क्वालिटीचा कांदा पंधराशे वरती आला होता आणि पुन्हा काल आणखीन वाढलेला आहे, पण आज थोडी स्थिरता पाहायला मिळते. हो नमस्कार. हा ठीक आहे,
काय नाही, निवांत आहे.
हा ठीक आहे ठीक आहे, घेतलं की.
वांढरे घ्या सुबी.
मित्रांनो, इथं गरवा कांद्याची गोल्टीचा निलाव चालू आहे, पाहूयात. साडे नऊशे रुपये चालू आहे आणि गोल्टी कांदा आहे. आणि मित्रांनो, हा जो कांदा पाहता तुम्ही, नवीन कांदा आहे. अजय ढवळे दाखवतो. ओके, चालू आहे निलाव, जातो पांढऱ्या कांद्याकडे. दादा भोसले रामपूर यांचा निलाव चालू झाला नाही, पण आता हा जो लाल कांदा नवीन कांदा आहे तो दाखवण्यासाठी इकडे आलो होतो आपण. मित्रांनो, हा नवीन लाल कांदा आहे, येण्यास सुरुवात झालेला आहे असं आपण आपण पाहन दाखवण्यासाठी आपण इकडं आलेलो आहोत. रामपुरीचा निलाव आणखीन चालू झाला नाही. माशाळकर पांढरा कांदा निलाव दाखवा. ओके, तुषार गायकवाड माशाळकर यांचा निलाव तिकडं आहे. राजेंद्र पवार ये दररोज येत असतो, पण थोडं मार्केट डाऊन असले की मला सुद्धा यायला यायला नको वाटतं. मार्केट ज्यावेळेस सुधार असते त्यावेळेस मी नक्की येण्याचा प्रयत्न करतो. सैयद सैदुल्लाह हुसैनी हुसैनी अभी तक एक नंबर हाईएस्ट मार्केट दो हजार दो सौ पचास रुपये तक गया है. आतापर्यंत सोलापूरला हायेस्ट मार्केट हे दोन हजार दोनशे पन्नास रुपयाने लाल कांदा गेलेला आहे. नोबेल यांचा निलाव नोबेल यांचा निलाव आणखी व्हायचा आहे. ओके, नवीन लाल कांदा दाखवतो. समाधान नराळे आता दाखवलं नवीन लाल कांदा, त्याचा निलाव आणखीन व्हायचा आहे. हा पांढऱ्या कांदा निलाव पाहूयात आणि दुसरीकडे जाऊयात, लाल कांदा निलाव पाहूयात. तेराशे रुपये पांढऱ्या कांद्याची गोल्टी चालू आहे. रामपूर यांचा निलाव पाहूयात.
एक हजार रुपयाने गोल्टी गेलेली आहे. पाहूयात, हा मीडियम मोकल साईज कांदा आहे, कार्य जातो रामपूर यांच्याकडे. अं, मलप्पा पांढऱ्या कांदा निलाव दाखवला आहे, तुम्ही रिटर्न जाऊन पाहू शकता, आणखी माघार घ्या, तुम्हाला दिसेल तो व्हिडिओ. पांढऱ्या कांदा निलाव दाखवला आहे. K N C Jilani okay. नवीन लाल कांद्याचा बाजारभाव पाहताय का? ओके, जाऊयात नवीन लाल कांद्याचा निलाव पाहूयात. शशीभाऊ, नाशिकहून सोलापूर जिल्हा जास्त पाऊसमुळे भाव वाढतील का? दादा, सर्व ठिकाणी कांद्याचंच नाही तर सर्व शेती पिकाचं हे नुकसान झालं आहे, त्यामुळे बाजारभाव येणाऱ्या काळात सुधारणा होऊ शकते. आपल्याला लाल कांद्याचा नवीन निलाव पाहायचा होता, पण तिथं निलाव हा थांबलेला आहे. त्यामुळे मित्रांनो आपण जाऊयात पुढे. पण मित्रांनो आज लाल कांदा एक नंबर क्वालिटीचा कांदा जो पाहिला जर पाहिला मोठा आहे, अशा कांद्याला दोन हजार दोनशे पन्नास रुपयेपर्यंत गेलेला आहे. कालच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर बाजारामध्ये स्थिरता आहे, घसरणी नाही आणि वाढी नाही. पांढरा कांदा निलाव साडे पंधराशे रुपये चालू आहे. हा जो पांढरा कांदा आहे जवळून दाखवतो, साडे पंधराशे रुपये गेलेला आहे. पांढऱ्या कांद्यामध्ये आज मित्रांनो थोडी घसरणच पाहायला मिळते मला तर आज.
तेरह सौ तेरह सौ तेरह सौ तेरह तेरह सव्वा तेरह सव्वा तेरह सव्वा तेरह साडे तेरह साडे तेरह साडे तेरह
हा साडे पंधराशेने गेलेला आहे. मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये पांढऱ्या कांद्यामध्ये थोडी घसरण पाहायला मिळते, पण लाल कांद्यामध्ये आहे ही परिस्थिती आहे. साडे बावीसशे रुपयाने काल गेला होता, आजही साडे बावीसशे रुपयाने गेला आहे. मित्रांनो, आज आवक कालच्या तुलनेमध्ये स्थिर आहे. कालही पंच्याहत्तर होती, आजही पंच्याहत्तर आहे. म्हणजे आज मित्रांनो बाजारभावाची आहे परिस्थिती आहे. पण मित्रांनो, जे शेतकऱ्यांनी सुरू केलं होतं फोन कॉल आंदोलन आम आमदार, मंत्री, खासदार यांना, या फोन कॉल आंदोलनामधून मित्रांनो आज आपल्या राज्य शासनाची, राज्य सरकारची आज तातडीची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये काही निर्णय होतो का पाहूयात. पण मित्रांनो, अनुदान नाही तर शेतकऱ्यांना कांद्याला हमीभाव मिळाला मिळावा अशी आपण अपेक्षा करतोय. भेटूयात मित्रांनो पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.